त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजेसह परिसरात दुपारी तीन वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह गारपीट होऊन मुसळधार पाऊस झाला. रस्त्याच्या कडेला असणारी जुनी झाडं कोलमडून पडली. अंबोली जव्हारफाटा येथे जुनं झाड कोसळल्यानं नाशिक आणि जव्हार रस्ता एक तासासाठी बंद होता. जेसीबीच्या साहाय्यानं झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. शिरसगाव त्र्यंबक येथील पांडुरंग दिवे यांच्या घरावर झाड कोसळले. परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. भोपळा, केळी, वांगी, वाल, काकडी पिकांचं अवकाळी पावसानं नुकसान केलंय. संबंधितांनी अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. वेळुंजे येथील तलाठी कार्यालयाचे पत्रे उडाले, विजेच्या तारा तुटल्या आणि खा विजेचे खांब कोसळल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रतिनिधी रामदास शीद, maharashtra samachar, Trimbakeshwar.